नमस्कार मंडळी, मी समीक्षा. भात किती आणला ताई पेर पेरायला?
काय लागतो तो पेरायचा.
हो काय, नेमका नाही.
नेमकंच.
हे बियाणं ना भाताचं, तर हे पेरणार.
हम्म. हो.
माती असल्यावर कसं होतं मग? भुसभुशीत माती असते ना?
वल्ली आहे ना, वल्ला आहे ना.
हा हां, मग ब सुकी असते तर माती पटापट हे होते, फुटते
हा
बैलांना बरा झाला
का?
नाही तर सुकी माती असली की ताट असतो.
असं असं हां हां,
आता बैलांना बरा झाला.
म्हणजे पटापट होतंय सगळं.
हो, ओली मातीची
हां, आता काय नांगरणी करणार काय? नांगरणी करून हे पेरं पेरलेले आहेत काय?
हा पेरायचा आणि मग लावणीच्या टायमाला लावायचा आव्हान रुजल्यावरती.
हां, होय काय? मग आता हे
आता ढिपल्या माराय नाही मिळत, दांडक्यान वाला झालाय ना, पाऊसच भारी तो काय
हो ना, हां हां, पावसामुळे हे सगळा गोंधळ झाला ना यावर्षी.
बघा ना गोंधळ केला किती पावसाने.
पाऊस लवकर पडला. मग हे पे भात आधीच पेरलं का वरती?
नाही आता पेरता भात
नाही, हे काय पेरले मग? हे पेरलंय आणि आता वरती परत पेरणार,
नाही, आता एवढा रुजून आला ना की आव्हान काढणार नाही लावणार.
लावणार माहिती आहे. हां हां
ते बाजून नांगरून झालाय.
हा काय पाटे पाटे आलात आहे ते.
आता वांग्यान मग संध्याचा पाऊस असतो नाही,
हो, एक धाड आली होती त्या वाटमध्ये.
हां,
संध्याला काल किती पावसाचा
हो हो हो,
पावसात नाही पिरून जमत नाही, मग आता चिकट पण व्हायला नको ना.
होय होय. हां, मी चालायला आली म्हणून नशीब मला ते समजलं. मग म्हटलं चला पेरणी करतायत बघूया जाऊन, मग नांगरणी पेरणीची व्हिडिओ करूया. <laughs> ह्या हे बघा.
हम्म, पाणी बिणी बघा कसा दिसतो नाही नांगरलेला बघा.
होय हो. आता ते तुम्हाला काय घेऊन आलेत? नाश्ता वगैरे घेऊन आलेत वाटतं मग?
नाही भात नाश्ता एवढ्यात नाही, दहा अकरा वाजल्याचे.
हो काय, भात घेऊन आलेत?
हा भात पेरायला.
आणली नाहीत काय?
हा इथे मस्त.
हा,
वीस दिवसांनी लावायला होतो आबा.
बावीस दिवसांनी.
हम्म.
हां, तरी ह्या वर्षी पेरणीला खूप उशीर झाला.
लय कुशीर म्हणजे हा ह्या निघाला, रोहिणी निघाल्या नव्हत्या,
एक जूनला
हां,
रोहिणी निघाल्याशिवाय पेरीत नाही
पेरायचं, एक जूनला पेरा व्हायचा मग
काय बोलताय मग पाऊस लवकर पडल्यामुळे.
पडला म्हणून
हां,
पाऊस.
एक जूनला पेरायला सुरुवात करायची.
किती वर्षांनी पाऊस ह्या वर्षी लवकर पडलाय? बरेच वर्षांनी ना?
हो अजून मे महिना आहे.
हे दर काय नाही काय आपला ऐकाय
हो मे महिना अजून
हो तेच.
ऐकूनच यावं ना,
आहे.
होय ना?
मग
हम्म.
ऐकूनच यावं काय नाही काय पावसाचा, म्हणून ते पावसाळी जत्रा आहे.
होय ना? <laughs> हा, काळ सगळा बदललाय आता. होय,
ऐकून द्या हवा ना त्यांचा.
होय होय होय.
हे बघा, असा गाडीत ना पाणी काय व पेराल सुक्या खत.
हां. हे बघा, हो पेरणी करून ठेवली आता ना. कधी केलं ते हे? आजच आता?
आजच.
हा काय.
काल.
पेरणी चाललेली आहे बघा कोकणात खेडला. हा, हे वेतावाडीचे इथले शेतकरी आहेत. आज यावर्षी पेरणीला उशीर झाला, पावसाने सगळा घोटाळा केल्यामुळे मे महिन्यातच पाऊस पडला आणि त्यामुळे खूप उशीर झाला.
तुम्हाला कोणी सांगितलं नाही इकडं?
सडसडीत जागा म्हणून बिलकुल नाही.
हम्म सुवर्ण टाकलंय.
ते आपल्या रानतरी सहज सडसडीत येते.
करा करा, पेरणीची लगबग सुरू झाली ना तुमची?
ही चिखलाची माती अशी,
होय, सुकी माती असती तर पटापट झालं असतं.
चिखलाची माती नुसती बसत जाते खाली.
हां, हे बघा आता मी दुसऱ्या बांधावर आले. प्रत्येक बांधा बांधावर आता पेरणीची लगबग सुरू आहे. हे शेतकरी आता बैलांनी घेऊन नांगरत आहेत. बैल पण सकाळ सकाळ पहाटे येऊन बघा नांगरणीला जुंपलेत. खूप आता नांगरणीची जोरात तयारी चालू आहे, लगबग सुरू आहे. यावर्षी खूप पाऊस आला, पाऊस लवकर पडल्यामुळे पेरणीला उशीर झाला. तुम्ही नांगरणी करा, मी निघते मग आता. अशी ही कोकणातली पेरणी सुरू झालेली आहे. पहाटे सकाळी सात वाजता मी चालायला आले तेव्हा व्हिडिओ बनवला आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.